श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातील आठ मानाचे व प्रतिष्ठेचे गणपती. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाचे व प्रतिष्ठेचे गणपतीची देवळे आहेत. पश्चिम महाराष्ट्र व कोकणात असलेल्या या देवळांना स्वतंत्र इतिहास आहे. या सर्व देवळांना पेशव्यांचा आश्रय असल्यामुळे त्यांना पेशव्यांच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. मुद्गल पुराणातील अष्टविनायकांचे वर्णन आढळते. श्री गणपतींची महाराष्ट्रातील प्रत्येक गावात एक दोन मंदिरे हमखास पाहण्यास मिळतात. या मंदिरातून गणेशांची हजारो रूपे भाविक अनुभवतात. असे असले तरी महाराष्ट्रातील या विशिष्ट आठ ठिकाणच्या गणेश मंदिरांना, मूर्त्यांना खास महत्त्व आहे. या आठ मूर्त्यांस मिळून अष्टविनायक म्हटले जाते. गणपतीच्या अनेक नावापैकी एक नाव म्हणजे विनायक. म्हणून या मंदिरांचा संच म्हणजे अष्टविनायक. अष्टविनायकांची मंदिरे, स्थळे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. गणपती ही विद्येची देवता असून तो सुखकर्ता, दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता आहे अशी गणेश भक्तांची भावना आहे. श्री गणेशांच्या अनेक प्रतिमा, मूर्ती तयार केल्या गेल्या, परंतु दगडावर कोरीव काम करून निर्माण केलेल्या प्राचीन मूर्तींचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसेच जेथे स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच मंदिरांना अष्टविनायकाची मंदिरे समजले जाते. महाराष्ट्रातील असंख्य भाविक अष्टविनायकांची यात्रा करतात. अष्टविनायकांची सर्व मंदिरेही अंतराच्या दृष्टीने परस्परांच्या जवळ आहेत. साधारणपणे 1.5 ते 2 दिवसात ही अष्टविनायक यात्रा पूर्ण होऊ शकते. पुणे जिल्ह्यात 5 मोरगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री, रायगड जिल्ह्यातील 2 महड, पाली व अहमदनगर जिल्ह्यात 1 सिद्धिटेक या ठिकाणी अष्टविनायक स्थाने आहेत. या गणपतीपैकी महड, सिद्धिटेक व रांजणगावचा गणपती हे उजव्या सोंडेचे आहेत, बाकी डाव्या सोंडेचे आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.